आणि लाडकी बहीण योजनेवर गडकरी आणि राज ठाकरेंचं वक्तव्य एकच आहे असं सुद्धा सुळे म्हणतायत. लाडकी बहीण योजनेमुळे राज्याच्या तिजोरीवर आर्थिक भार येतोय असं अर्थतज्ञांचं सुद्धा मत आहे. अर्थ खात्याचा राज्य सरकारच्या योजनांना विरोध असून सुद्धा ही योजना अजूनही सुरू आहे असं सुद्धा supriya sule म्हणतायत.
माननीय गडकरी साहेब, त्याच्यानंतर राज ठाकरेंचं वक्तव्य आणि इकॉनॉमिस्ट, असे तीन म्हणजे दोन सरकारच्या जवळचे आणि एक न्यूट्रल, अशा सगळ्या तज्ज्ञ आणि नेत्यांच्याकडून वारंवार महाराष्ट्राची जी परिस्थिती आहे, महाराष्ट्राची इकॉनॉमी जी आहे ती अडचणीत आहे असं सातत्याने सरकारमध्ये असलेले लोक म्हणतायत. जर सरकारमधले लोक म्हणत असतील की महाराष्ट्राची अर्थकारण आणि ही परिस्थिती अडचणीत आहे, तर ही अतिशय चिंतेची बाब आहे.
आणि यावरूनच खासदार sanjay raut यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे. काय म्हणाले पाहूयात.
<clears throat> सध्या ladki bahin yojna ही लाडक्या बहिणींसाठी नसून ladki bahin yojna ही उद्याच्या निवडणुकीमध्ये मिंदे गटाला मतं मिळवण्याची योजना आहे, मतं विकत घेण्याची योजना आहे. ही लाडक्या बहिणींवरती फार प्रेम उफाळून आलंय म्हणून नाही, आणि त्यासाठी या राज्याच्या तिजोरीत पैसे नसतानाही इतर सर्व प्रमुख योजनांचे पैसे, प्रकल्पांचे प्रश पैसे, योजनांचे पैसे या फक्त एका लाडक्या बहीण योजनेकडे वळवलेले आहेत. त्या लाडक्या बहीण योजनेवरून सुद्धा तीन त्यांच्या सत्ताधारी गटामध्ये मारामाऱ्या सुरू आहेत.